प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 7 जानेवारीच्या भागामध्ये कोमल आणि मिहीर हे दोघंजण एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालतात. ज्या वेळेला एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालतात, एकमेकांकडे पाहत असताना इंद्रा म्हणते, काय चाललंय काय? चला आता एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालून झाले असतील तर मिहीर मंगळसूत्र घाल की, मंगळसूत्र कोमलच्या गळ्यात घाल आणि आता हे लग्नाचे विधी पूर्ण कर. असं म्हटल्यावरती इकडे आता मिहीर कोमलच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो आणि आता सगळेजण जोराजोरात टाळ्या वाजवायला लागतात. टाळ्या वाजवायला लागल्यावरती आता मात्र मिहीर इकडे कोमलकडे पाहतो आणि फायनली फायनली नवरा बायको म्हणून आता मिहीर आणि कोमल छानपैकी एकत्र आलेले असतात. दोघांचंही लग्न झालेलं असतं आणि या सगळ्यामध्ये सगळा कोळी कुटुंब आनंदाने सहभागी असतो, कारण आत्तापर्यंत कोमलच्या बाबतीत जे काही घडलेलं असतं आणि त्यामुळे त्यामुळे इंद्रा आणि बाकी सगळे उदास असतात. त्यावरती इंद्रा म्हणते, आता तुम्ही नवरा बायको झालात, लाजायचं काही काम नाहीये, चला जरा एकमेकांना पेढा वगैरे भरवून टाका बरं.
ठरलं.
असं म्हणत इकडे आता इंद्रा दोघांना एकमेकांना पेढा भरवायला सांगते. दोघं पेढा भरवतात. अजूनही दोघं जण थोडेसे ऑकवर्डच असतात. मुक्ता खूप खुश असते. काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये कोमलचं आयुष्य म्हणजे आयुष्याची वाट लागण्यापासून वाचलेलं असतं आणि कोमल या सगळ्यामध्ये आता मात्र एकदम व्यवस्थितरित्या मार्गावरती आलेली असते. हे सगळं झाल्यावरती आता इकडे लकी सांगायला लागतो, चला चला सगळ्यांनी एक सेल्फी काढूया बरं. असं म्हणत लकी आता सगळ्यांची सेल्फी काढायला लागतो आणि सगळेजण एक फॅमिली फोटोमध्ये येतात आणि एक फॅमिली एन्जॉय करत असतात. इकडे तोपर्यंत मिहिका उदासपणे बसलेली असते. उदासपणे बसलेल्या मिहिकाला विचार येतो, काहीही झालं तरी सुद्धा आज मी माझ्या मनातली गोष्ट मिहीरपर्यंत पोहोचवणार. तितक्यात हर्ष दार उघडतो. हर्षने दार उघडल्यावरती मिहिका बाहेर जाण्यासाठी निघते आणि तोपर्यंत इकडे आता हर्ष म्हणतो, कुठे चाललीस तू? कुठेही जाण्याची काहीही गरज नाहीये. यावरती मिहिका म्हणते, आता मी तुला जुमानणार नाहीये, मला या सगळ्यामध्ये आत्ताच्या आत्ता जायला हवे. असं म्हणत ती मिहीरकडे जायला निघते. चिडलेला हर्षवर्धन तिचा हात धरतो. हात धरून फरफटत तिला या सगळ्यामध्ये आत नेतो आणि कुठेही काहीही जायची गरज नाहीये असं म्हणत तिला लॉक करण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच वेळेला दारू प्यायलेल्या हर्षवर्धनला एक जोरदार झटका देत आता मात्र तिकडून मिहिका निघून जाते. हर्ष इकडे ओरडतच बसतो. तोपर्यंत आता मात्र मोबाईलवरती इकडे फोटो पाहून, म्हणजे आता ह्या दोघांचं लग्न झालेला फोटो पाहून सगळ्यात मोठा धक्का बसतो तो म्हणजे सावनीला. सावनी या सगळ्यामध्ये विचार करते, काय सिरियसली? म्हणजे मी या सगळ्यामध्ये त्या कोमलचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी निघाले होते. कोमलचं आयुष्य बर्बाद करणं तर बाजूला राहिलं, तिचं लग्न मोडलं तर बाजूला राहिलं, पण या सगळ्यामध्ये माझ्या भावाला ह्या मुक्ताने ओढलं. म्हणजे मी या कोमलला बर्बाद करायला निघाले, हिने तर माझ्या भावाला बर्बाद करून टाकले. नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये हे लग्न झालंच कसं? मी तर त्याची सख्खी बहीण आहे. मी सख्खी बहीण असून सुद्धा याने या सगळ्यामध्ये मला काही सांगितलंच नाही. मला काही न सांगता, मला काही न सवरता याने जे काही लग्न केलंय ना, नाही नाही, याला ना मी सोडणार नाहीये. आणि या सगळ्यासाठी कारणीभूत आहे ती मुक्ता. मुक्ताने माझ्या भावाच्या गळ्यामध्ये ती रोगट रोगट आता बाई बांधलेली आहे. नाही नाही, मुक्ताला मी खरंच सोडणार नाहीये असं म्हणत चिडलेली आता मात्र सावनी विचार करते, हिने तर माझ्यावरती बदला घेतलाय, हिने तर या सगळ्यामध्ये मलाच बर्बाद करून टाकले. मुक्ता, अगं माझं आयुष्य बर्बाद केलंस आणि तुझ्या पाठोपाठ माझ्या भावाचं सुद्धा आयुष्य बर्बाद करायला तुला लाज नाही का वाटली? असं म्हणत चिडलेली सावनी या सगळ्यामध्ये खूप रागराग करत असते आणि याचा मी बदला घेणार असं म्हणत असते. इकडे आता मिहिका आपल्या पोटावरती हात ठेवते आणि ती हर्षवर्धनला चकमा देऊन शांती निवास कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणजेच कोळ्यांच्या इकडे घराच्या खाली आलेली असते. आणि आता या सगळ्यामध्ये ती स्वतःशीच बोलत असते, काहीही झालं ना तरी आज कोळी कुटुंबाच्या समोर मी सगळ्या सत्याचा उलगडा करणार आहे. काहीही झालं तरी कोळी कुटुंबाला सगळं सत्य आज सांगणार आहे. म्हणजे पहिल्यापासून जे काही माझ्यासोबत चुकीची गोष्ट घडत होती, पहिल्यापासून जे काही मला हर्षवर्धनने चुकीच्या ट्रॅपमध्ये अडकवलं होतं ते सगळं सगळं आता मी कोळी कुटुंबाला आणि पर्यायाने मिहीरला सुद्धा सांगणार आहे असं म्हणत आता तिच्या डोक्यामध्ये सगळं असतानाच इकडे आता इकडे त्याच वेळेला ती आतमध्ये जाणार, पण तिकडून कसला तरी आवाज येतो म्हणून मिहिका लपते आणि या सगळ्यामध्ये कोणी आपल्याला पाहू नये म्हणून ती लपलेली असते. पण लपलेल्या मिहिकासमोर जे दृश्य येतं ते दृश्य भयानक असतं. आधी नवऱ्याच्या वेशामध्ये आलेला असतो मिहीर आणि त्याच्या पाठोपाठ कोमल. मिहीर आणि कोमल या दोघांना अशा पद्धतीने एकत्रित या पाहिल्यावरती आता मात्र मिहिकाला जबरदस्त धक्का बसतो. लपलेली मिहिका आता आडबाजूला होते आणि ती विचार करते, हे काय घडलं माझ्यासोबत? त्याच वेळेला इकडे आता लकी सांगत असतो, अरे हात पकडा पकडा, काय चाललंय तुमचं? आता तर तुम्ही एकमेकांचे नवरा बायको आहात, नवरा बायको म्हणून आता हात पकडण्यामध्ये काय प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला? चला चला एकमेकांचा हात पकडा आणि या इकडे असं म्हणत आता इकडे दोघांना लकी छेडत असतो. हे सगळं मिहिका पाहते आणि क्षणार्धामध्ये तिच्या लक्षात येतं की या सगळ्यामध्ये कोमल आणि मिहीर या दोघांचं लग्न झालंय, म्हणजे आता आपल्यासाठीच्या सगळ्या वाटा बंद झालेल्या आहेत. तोपर्यंत इंद्रा सांगत असते, तुमच्या घरी तुम्ही निघालायत तर आम्ही येऊ का कोणीतरी मदतीला? यावरती मिहीर म्हणतो, नाही नाही, त्याची काही गरज नाहीये, मी सगळं मॅनेज करेन, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत मिहीर आता कोणालाही आपल्या घरी येऊ नका, त्रास करू नका असं सांगत असतो. त्यावरती लकी म्हणतो, हो हो, ती तर सगळी गोष्ट आहेच, पण एक काम करूया, चला चला पुन्हा एकदा फॅमिली सेल्फी घेऊया, या लवकर दादूस, अरे ये ना, एक छानपैकी सेल्फी घेऊ. असं म्हणत मिहीर आता सेल्फी घेत असतो आणि इकडे लकी सेल्फी घेत असतो आणि सगळेजण एन्जॉय करत असतात. तोपर्यंत मिहिका विचार करते, नाही नाही, माझ्यासाठी हे जे काही लग्न ठरले ना, ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे आणि आता ह्या चुकीसोबतच मला माझं आयुष्य काढायचं आहे. मी मिहीरला आत्तापर्यंत काही सांगू शकले नाही, कदाचित कदाचित नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळं असणार आहे. नियतीने या सगळ्यामध्ये जे काही केलेलं आहे ना, त्या सगळ्यामुळे मला स्वतःला सावरायला पाहिजे. एकीकडे मी मिहीरपर्यंत पोहोचू शकले नाही, दुसरीकडे मी मुक्ता ताईला सुद्धा सत्य सांगणार तर बॅटरी फोनची डाऊन झाली होती. हेच बहुतेक माझं नशीब आहे. मिहीर माझ्या आयुष्यात नाही आहे हे सत्य मला आता मान्य करायला लागणार आहे, कारण मिहीर हा कायमचा कोमलचा झालेला आहे. हे सत्य मान्य करूनच मला आता पुढे जायला लागणार आहे. असं म्हणत मिहिका आपल्या मनाला समजवत असते. तोपर्यंत इकडे सागर मिहीरच्या खांद्यावरती बोट ठेवतो आणि तुला काहीही लागलं ना तरी सुद्धा मला सांगायचं, कोणत्याही प्रकारचं आता मनामध्ये संकोच ठेवायचा नाही असं म्हणत तो आता मिहीरला समजवत असतो. मिहिका मात्र या सगळ्यामध्ये पूर्णपणे तुटून गेलेली असते. तुटून गेलेली मिहिका रडत रडत हे सगळं पाहत असते आणि पुढे येण्याची किंवा बाकी कुणाला काही सांगण्याची तिची काहीही हिंमत होत नसते. आणि मिहिका या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे आता तुटून गेलेली असते. इकडे आता कोमल आणि मिहीर या दोघांना पाठवणी करताना इंद्राला अश्रू खूप अनावर होतात. आपल्या मुलीला उराशी कवटाळत ती आता रडत असते आणि काहीही झालं ना तरी देवाच्याकडे असा अंधार नसतो, तुझं आयुष्य सुद्धा त्यांनी मार्गी लावलं असं म्हणत ती आता आपल्या मुलीला उराशी कवटाळते. इकडे आता मिहिका बिचारी रडत असते. इकडे कुणाचं तरी आयुष्य सावरत असतं तर तिकडे कुणाचे तरी सगळी स्वप्न भंग पडलेली असतात. तिच्या बाळाला त्याच्या बाबांचं नाव देण्यासाठी मिहिका असमर्थ ठरलेली असते आणि त्यामुळे अस्वस्थ मिहिका आपल्या पोटावरती हात ठेवून बाळाशी जवळजवळ काही माफीच मागत असते आणि ती या सगळ्यामध्ये खरंच बाळा माफ कर, तुझी आणि तुझ्या बाबांची मी भेटच घडवू शकले नाही असं स्वतःशीच म्हणायला लागते, रडायला लागते. इकडे तोपर्यंत मिहीर आणि आता इकडे कोमल दोघं जण त्याच्या फ्लॅटवरती येतात.
मिहीर म्हणतो, 2 मिनिट थांब कोमल, तू बाहेरच थांब, मी पटकन सगळी तयारी करतो आणि तुझा गृहप्रवेश करतो. यावरती मिहीर आता इकडे कोमल सांगायला लागते, त्याची काही गरज आहे का? यावरती मिहीर म्हणतो, खरं सांगू का तर तू रागवली आहेस का? म्हणजे मी घरच्यांना म्हटलं होतं ना की तुम्ही येऊ नका, मी मॅनेज करेन. यावरती कोमल म्हणते, नाही नाही, मी कशाला रागवेन, मी काही रागवली वगैरे आता नाहीये. असं म्हटल्यावरती आता तो म्हणतो, 2 मिनिट थांब, मी पटकन गृहप्रवेशाची तयारी करतो. असं म्हणत कोमलला बाहेरच ठेवून मिहीर आतमध्ये येतो आणि आता तांदळाने भरलेलं मापटं घेऊन तो ते मापटं ओलांडण्यासाठी आता इकडे उंबरठ्यावरती ठेवतो. ज्या वेळेला ते मापटं तो उंबरठ्यावरती ठेवतो मग छान प्रकारे कोमलचं औक्षण सुद्धा करतो. औक्षणाचं ताट घेऊन येऊन त्याने आता या सगळ्यामध्ये औक्षणाची बरोबर तयारी केलेली असते आणि सुंदरपैकी तो आता औक्षण सुद्धा करतो. दोघं जण हे सगळं करत असतात आणि आता कोमलला तो सांगतो, तू खरंच माझ्यावरती रागवलेली नाहीयेस ना? कारण कारण काही झालं तरी सुद्धा मी तुला या घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता पडून देणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कोमल म्हणते, नाही, मी का रागवेन, मी कुणावरतीही रागवलेली नाहीये. असं म्हणत कोमल सांगते, जे काही तुम्ही माझ्यासाठी केलंयत ना ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. असं म्हणत कोमल आता गृहप्रवेश करते. त्याच वेळेला आता मात्र मिहीर तिचा हात हातात घेतो. हात हातात घेऊन तो सांगतो, खरं सांगू का तर आपण दोघं अशा प्रकारची माणसं एकत्र आलोय ना, एकमेकांचं आयुष्य सावरण्यासाठी आपण नक्की प्रयत्न करायचा. म्हणजे बाकी काही नाही तरी या नात्याची सुरुवात आपण एक चांगले मित्रमैत्रीण म्हणून करूया. आणि मी तुला विश्वास देतो किंवा मी तुला वचन देतो, काहीही झालं ना तरी माझ्या मैत्रिणीच्या पाठून मी कधीही हटणार नाही, माझ्या मैत्रिणीला मी कधीही अंतर देणार नाही आहे. नवरा बायकोचं नातं आधी नंतर निभावूया, आधी आपण एक मित्रमैत्रिणीचं नातं या नात्याने याच्याकडे नक्की बघूया. असं म्हणत तो आता कोमलला वचन देतो की काहीही झालं तरी सुद्धा तुझी साथ मी सोडणार नाही, या सगळ्यामध्ये तुला कधीही अंतर देणार नाही. कोमल सुद्धा तेच वचन मिहीरला देते, मिहीर मी सुद्धा तुझ्यासोबत नेहमीच राहीन. असं म्हणत दोघं जण एकमेकांना मैत्रीने सुरुवात करूया असं वचन देतात आणि काहीही झालं तरी या मैत्रीमध्ये कोणतीही बाधा येणार नाही याची काळजी घ्यायची हे सुद्धा आता वचन देतात. कोमल खूप खुश होते. तोपर्यंत इकडे आता चिडलेली सावनी विचार करत असते, नाही नाही, काहीही झालं ना तरी सुद्धा या कोमलला मी माझ्या भावाची बायको म्हणून स्वीकारच करू शकत नाहीये. या कोमल आणि आता मिहीरचं लग्न करणं हा मुक्ताचा मास्टर स्ट्रोक होता. मला या सगळ्यामध्ये त्रास देण्यासाठी हे सगळं तिने केलेलं आहे. इकडे आता मिहीर आपल्या घराच्या किल्ल्या कोमलच्या स्वाधीन करतो आणि कोमलच्या स्वाधीन किल्ल्या करत तो आता सांगतो, आजपासून या घराचा सगळा सगळा कारभार हा तुझा असणार आहे. जे काही करशील या घराच्या बाबतीत ते सगळं तू चांगलंच करशील याची मला खात्री आहे. असं म्हणत आता सगळ्या सगळ्या चाव्या तो आता इकडे कोमलच्या हाती स्वाधीन करतो आणि आता कोमलवरती विश्वास असल्याचं ते एक प्रतीकच असतं. कोमल त्या चाव्या घेते आणि काहीही झालं तरी मी तुमचा विश्वास बिलकुल ढळू देणार नाही असं म्हणत कोमल या सगळ्यामध्ये आता मात्र विश्वासाने त्या चाव्या घेते. इकडे चिडलेली आता मात्र सावनी विचार करत असते, नाही नाही, खूप झालं या मुक्ताचं, या कोमलला कसा स्वीकार करू मी? ते काही नाही, या कोमलचा स्वीकार करणं मला तरी काही शक्य नाही आहे असं म्हणत ती खूप चिडचिड चिडचिड करत असते. आणि आता ती सांगते, मुक्ता तू मला बर्बाद करण्यासाठी हे जे काही केलेलं आहेस ना ते सगळं सगळं मी विसरणार नाही आहे, मी या सगळ्यामध्ये तुला सोडणार नाही आहे मुक्ता असं म्हणत चिडलेली सावनी रागराग करत असते. तोपर्यंत मुक्ता आता इकडे येते, जवळ येते सागरच्या आणि सागरला बोलायला लागते. सागर म्हणतो, कसं ना कशा लग्नाच्या गाठी जुळलेल्या असतात आपल्याला कळत सुद्धा नाही. म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्या समोर आता इतके दिवस मिहीर होता तरी सुद्धा आपल्याला कधीच वाटलं नाही की आपण मिहीर सोबत कोमलचं लग्न लावून द्यावं. इतका चांगला मुलगा आपल्या समोर होता तरी सुद्धा आपल्याला वाटलं नाही. मुक्ता म्हणते, हेच तर आहे ना, योग्य वेळ आल्यासाठी वरती योग्य वेळ आल्याशिवाय आपल्याला या सगळ्यामध्ये काही गोष्टी कळत नाहीत. पण खऱ्या अर्थाने मिहीर आपल्या कोमलची व्यवस्थितरित्या काळजी घेईल आणि आपल्या कोमलला योग्य तो न्याय मिळवून देईल याची मला खात्री आहे. यावरती आता इकडे मुक्ता सांगते, ज्याप्रमाणे तुम्हाला कोमल या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा कोमलला कोणत्याही बाबतीत त्रास व्हावा असं तुम्हाला वाटत नाही ना, तसंच माझं सुद्धा आहे. मी सुद्धा सईला कोणत्याही बाबतीत दिलेलं वचन पूर्ण करण्याची जबाबदारी पाळते. यावरती आता इकडे सागर म्हणतो, म्हणजे काय? त्यावरती इकडे आता मुक्ता सांगायला लागते, सई माऊने सांगितलंय की बड्डेच्या दिवशी काहीही झालं तरी तिचा आदित्यदादा तिला सोबत हवा आहे आणि हे वचन मी तिचं पूर्ण करणार. यावरती चिडलेला सागर म्हणतो, काय काय बोलताय तुम्ही मुक्ता? म्हणजे तुम्ही त्या सावनीचे पाय धरण्यासाठी जाणार का? सावनीचे पाय धरण्याची तुम्हाला काही गरज नाहीये. त्यावरती मग आता इकडे मुक्ता सांगायला लागते, नाही सागर, माझ्या सई माऊने जे काही मागितले ते तिला देणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी मला आता पार पाडायलाच पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा माझ्या सई माऊला मी न्याय मिळवून देणार. तुमच्या बाबतीत असं घडतं ना की तुम्हाला तुमच्या बहिणींसाठी जे हवं ते द्यावंसं वाटतं, तसंच मला माझ्या मुलीसाठी वाटतं आणि त्यासाठी मी काहीही करेन असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये आता इकडे येते आणि आता ती सावनीचं दार वाजवते. सावनी म्हणते, मुक्ता तू आणि इथे ज्या काही गोष्टी केल्यास त्या करून तुझं मन भरलं नसेल म्हणून तू इकडे आत्ता आलेली आहेस का? यावरती मुक्ता म्हणते, हे बघा तुम्हाला जे काही बोलायचं ते बोलून घ्या, पण या सगळ्यामध्ये कोणत्याही बाबतीत चिडचिड करत किंवा कोणत्याही बाबतीत राग करत काहीही उपयोग नाही आहे.
कारण कसं आहे, किती काही झालं तरीसुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये आदित्य आणि सई या दोघांच्या मध्ये येऊन चालणार नाही. तुमच्या माझ्यामध्ये कितीही वाद असले, तुमच्या माझ्यामध्ये काहीही असलं तरी मला नाही वाटत की याचा परिणाम आपण आता दोन मुलांच्या याच्यावरती करायला पाहिजे, कारण त्या दोघांचं एकमेकांवरती किती प्रेम आहे ही गोष्ट आपण या आधीसुद्धा पाहिलेली आहे. त्यामुळे आपल्यामधले वाद ठेवून या दोघांना एकत्र आणण्यापासून आपण आता थांबवू नये असं मला वाटतं. असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते, तू कितीही नाटकं केलीस ना तरी तुझ्या नाटकांना मी भुलणार नाहीये. कारण कसं आहे, या सगळ्यामध्ये तू माझ्या सईला माझ्यापासून हिसकावून घेतलंस, तसंच तू माझ्या आदित्यला सुद्धा हिसकावून घेशील. यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही ना कसं आहे, तुमच्या मुलीला 6 महिन्याच्या टाकून गेलात, त्यामुळे तुम्हाला माहीत नसेल हो, पण त्याच मुलीचा उद्याच्या दिवशी बर्थडे आहे. तुम्हाला ही गोष्ट लक्षात राहावी अशी मी अपेक्षासुद्धा करत नाहीये. ही अपेक्षा तुमच्याकडून मी कधीही करत नाहीये आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छिते की काहीही झालं ना तरी तिच्या वाढदिवसाला तिला तिचा आदित्यदादा हवा आहे आणि तिचा आदित्यदादा तिला हवा आहे आणि तो मी तिला कोणत्याही बाबतीमध्ये मिळवून देणार. ही गोष्ट करण्यासाठी मला कुणी कुणी अडवू शकत नाही, तुम्ही सुद्धा अडवू शकत नाही. माझ्या सई बाळाला जे काही हवंय ते मी नक्की मिळवून देणार. यावरती सावनी म्हणते, कर ग, तुला जे काय प्रयत्न करायचे ते कर, पण मी सईला कुठेही पाठवणार नाही आणि तुमच्या इथे तर मी आदित्यला कुठेही पाठवणार नाही, तुमच्या इथे तर बिलकुल नाही, कुणीही काही म्हटलं तरी. मुक्ता म्हणते, तुम्ही इतक्या आडमुठ्या आहात हे तर मला माहितीच होतं, पण कसं सांगायचं की या सगळ्यामध्ये तुम्ही जे करताय ते चुकीचं करताय. स्वतःच्या मुलीला या सगळ्यामध्ये बड्डेचं गिफ्ट देण्यासाठी तुम्ही हे करत नाही आहात. ठीक आहे, तुम्हाला जसं वागायचं तसं तुम्ही वागा, मला जे वागायचं ते मी वागणार, असं म्हणत मुक्ता चिडलेली असते आणि काहीही झालं तरीसुद्धा सईला आणि आदित्यला मिळवण्यासाठी प्रयत्न करत असते. इकडे कोळी कुटुंब सगळेजण आता इकडे आई एकविरेच्या समोर उभे असतात. ज्या वेळेला आई एकविरेच्या समोर ते उभे असतात त्याच वेळेला आता इकडे इंद्रा सांगत असते, आई एकविरा, खरंच माझ्या कोमलचं आयुष्य बर्बाद होण्यापासून तू पूर्णपणे वाचवलेलं आहेस आणि खरं सांगायचं तर आम्ही सगळी आशासुद्धा सोडली होती, पण ती ज्या वेळेला आशा सोडली त्यावेळेला तू आमच्या पाठीशी ठामपणे उभी राहिलीस, आमच्या पाठीशी उभं राहून आमच्या घराला वाचवलंस. इतक्या मोठ्या संकटातून तू आमच्या घराला वाचवलंस, त्यासाठी तुझे जितके आभार मानू तितके थोडे आहेत. बरं, फक्त तुझे आभार मानून मला चालणार नाहीये, कारण या सगळ्यामध्ये माझी सून मुक्ता हिने जे काही केलंय ना त्यासाठी तिच्यासाठी मी कौतुक जितकं करू तितकं थोडं आहे. या घराच्या भल्याचा नेहमी विचार करत असते. या घराच्या भल्याचा विचार करत असताना बाकी कोणताही विचार तिच्या मनात येत नाही. आणि खरं सांगायचं तर मुक्ता आहे ना म्हणून हे घर जिवंत आहे, मुक्ता आहे म्हणून या घरामधला प्रत्येक जण सुखी आहे असं म्हणत आता इकडे इंद्रा मुक्ताचं कौतुक करत असते, आई एकविरेचे आभार मानत असते. आणि हे सगळं चालू असताना मुक्ता तिकडे येते. सागर मुक्ताकडे पाहतो, प्रश्नार्थक नजरेने तिला विचारण्याचा प्रयत्न करतो काय झालं सावनीकडे, पण मुक्ता काही बोलत नाही. तितक्यात सई माऊ येते आणि ती सांगते, काय ग मुक्ता आंटी म्हणजे मुक्ताई, आपण या सगळ्यामध्ये जी गोष्ट मागतो देवबाप्पाकडे ती देवबाप्पा आपली गोष्ट सगळी पूर्ण करतो का? यावरती मुक्ताई म्हणते, हो तर मग काय, देवबाप्पा आपली सगळी गोष्ट पूर्ण करतो. कारण या सगळ्यामध्ये मी ज्या वेळेला सई माऊला मागितलं ना त्यावेळेला सई माऊला मागितल्यावरती सई माऊला पण देवबाप्पाने मला दिलं ना. यावरती मग आता सई म्हणायला लागते, बरोबर आहे, जर का तुला मला देवबाप्पाने दिलेलं आहे तर या सगळ्यामध्ये मलासुद्धा बड्डेला आदित्यदा हवा आहे तर ते सुद्धा देवबाप्पा देईल ना? असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, हो, तुझ्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे, तू काहीही बोललीस ना तरीसुद्धा प्रत्येक गोष्ट पूर्ण होणार आहे, तू काळजी करू नको असं म्हणत मुक्ता तिला समजवत असते. पण तरीही मुक्ताच्या मनामध्ये प्रश्न असतो की काहीही झालं तरी आपल्या मुलीला या सगळ्यामध्ये आता आपण आदित्यला कसं घरी आणून देणार आहोत किंवा तिला बड्डे गिफ्ट कसं देणार आहोत. तोपर्यंत इकडे आता सागर सांगायला लागतो, हे बघ तू तुझा होमवर्क करत जा. सई सई चिडते, नाही पप्पा, काहीही झालं तरी आदित्यदादा आलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी माझा बड्डे काही करणार नाही आहे असं म्हणत आता इकडे ती आदित्यदादाची वाट पाहत असते. पण मुक्ता काहीही झालं तरी आदित्यला घरी आणण्यासाठी साम दाम दंडभेद हा सगळा प्रयत्न करणार असते आणि सावनी सगळ्यामध्ये खोडा घालण्यासाठी आदित्यला पाठवण्यासाठी नकार देत असते. तोपर्यंत रात्रीच्या वेळेला इकडे आता पुन्हा सावनी येते आणि मुक्ता काहीही झालं मुक्ता आता येते आणि ती सांगते, हे बघा आदित्यला तुम्ही पाठवा, कारण कसं आहे कितीही काही झालं तरी आदित्य हा सईचा भाऊ आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये असं वागू नका. यावरती सावनी आदित्यला आपल्याजवळ खेचून घेते आणि काहीही झालं तरी मी पाठवणार नाही असं निश्चित करते. मुक्ता घरी येते आणि ती आता सागरला सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे ना मी साधी गोष्ट सईने मागितली तरी पण ती पूर्णपणे तिला देण्याचा प्रयत्न करते, हे तर तिचं बड्डे गिफ्ट आहे, तिचं बड्डे गिफ्ट मी तिला देणार नाही असं होईल का? आता मुक्ता काय युक्ती करून आदित्यला वाढदिवसाला या घरात आणून सावनीच्या नाकावर टेचून आता सईचा वाढदिवस साजरा करणार हे पाहणं रंजक ठरणार.